हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्ही बघता आहात मी ही ग्रे आणि ब्लॅक अशा कॉम्बिनेशनची, हे बघ, सरस्वती असं चित्र असणारी, सरस्वती डिझाईन असणारी पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे. हे एम्ब्रॉयडरी आहे सरस्वतीचं. अशी साडी नेसलेली आहे, त्याच्यावरती मॅचिंग ही सरस्वतीची हँडमेड ज्वेलरी आहे, कानातले आणि सरस्वतीची पाटी, काळं घड्याळ मॅचिंग आणि काळं मोत्याचं ब्रेसलेट. तर असा सगळा जामानिमा आहे. या साडीला दोन कलर आहेत, म्हणजे एक लाल आहे आणि एक सोनेरी आहे. त्यामुळे ह्याच्यावरती ऑक्सिडाईज पण दागिने चालतात आणि सोनेरी पण चालतात, म्हणून मी हे दोन्ही पण ठेवलेले आहेत. आणि गळ्यातलं पण हे पण ठेवलेलं आहे, पाईप कानातलं. हां, तर अशी ही सरस्वतीची सगळी ज्वेलरी आहे. याच्यावरचंच हे ब्लाऊज पीस आहे, तर ते मी शिवून घेतलं होतं. एकदम सिम्पल, पूर्ण क्लोज बॅक आणि 3/4 स्लीव्ज असणारं असं हे ब्लाऊज आहे. आणि हे पहा, पूर्ण लुक हा असा आहे. पूर्ण लुक कशी दिसते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. काळी साडी ही सरस्वतीचं डिझाईन असलेली एम्ब्रॉयडरी असणारी साडी आहे, त्याच्याबद्दल गप्पा मारूयात. चला, आपल्याला बायकांना खूप आवडतं ना बखर एका साडीची मध्ये. ही आहे खणाची साडी, ही पूर्ण खणाची साडी आहे. हे पहा, आणि ब्लॅक आणि ग्रे असं त्याच्यावरती ते दोन रंग आहे, दुरंगी फिरता रंगाची साडी आहे ही. त्यामुळे कधी कधी सूर्यप्रकाशामध्ये ही साडी कधी काळी दिसते तर कधी ग्रे दिसते. ते ऊन सावलीच्या खेळावरती हे डिपेंड असतं. ह्याला तसंही धूप छाव असंच म्हणतात ना दुरंगी साड्यांना. चला तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. आमच्या घराच्या बाहेर वाहता रस्ता आहे, त्यामुळे हे सगळा जो आवाज आहे याच्याबद्दल सॉरी सगळ्यांना. तर ही सरस्वतीची साडी आहे. ह्याचं कलर डिझाईन मी तुम्हाला दाखवलंच तसं. हे पहा, असं सगळं डिझाईन आहे. खूप छान आहे ही साडी, खणाची साडी आहे. आणि ह्या दिवसामध्ये थोडीशी थंडी असते ना, त्यामुळे थंडीच्या वेळेला ह्या अशा ज्या खणाच्या साड्या असतात, म्हणजे थोडंसं सिल्क आणि कॉटन असं मिक्स असणाऱ्या ज्या साड्या असतात त्या उबदार असतात. त्यामुळे ही तशी उन्हाळ्यामध्ये नेसू नाही शकत, कारण थोडं त्याचं टेक्स्चर जे आहे ते थोडं जाड आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे पूर्णपणे. हे जे दिसतं आहे ना, तर हे एम्ब्रॉयडरी आहे. तर ही साडी मला खूप आवडली. सरस्वती, सरस्वती म्हणजेच शारदा. बसंत पंचमीला शारदेची पूजा केली जाते, सरस्वतीची पूजा केली जाते. तुम्हाला माहिती आहे का, सगळ्या देवांच्या हातामध्ये शस्त्र असतं, सगळ्या देवांच्या हातामध्ये शस्त्र असतं, पण सरस्वती ही एकमेव देवी अशी आहे की तिच्या हातामध्ये शस्त्र नाही, तर तिच्या हातामध्ये एका हातामध्ये सितार आहे म्हणजे सतार आहे, आणि दुसऱ्या हातामध्ये म्हणजे वीणा आहे थोडक्यात, आणि दुसऱ्या हातामध्ये पुस्तक आहे. ती विद्येची देवी आहे ना, त्यामुळे विद्या हेच तिचं शस्त्र आहे. किती समर्पक उदाहरण आहे. विद्येला जे लोक मानतात, ज्यांना शिक्षणाच्या बद्दलची आपुलकी असते, आस्था असते, त्यांची नेहमीच प्रगती होते, कारण शिक्षणाने माणसाच्या मनाचे कवाडं उघडले जातात. <laughs> तर त्या अनुषंगाने आपण बोलतो आहोत की ह्या सगळ्या ज्या काळ्या रंगाच्या साड्या आहेत, तर माझ्याकडे असणारं काळ्या रंगाचं कलेक्शन आणि ते वेगवेगळ्या प्रकारे मी तुमच्या पुढे सादर करते आहे. बखर एका साडीची मध्ये आजची साडी आहे खणाची साडी. <laughs> तुम्ही जर कोणी माझे हे व्हिडिओ रेग्युलरली बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की मी बखर एका साडीची मध्ये वेगवेगळ्या प्रांतातल्या साड्यांची माहिती देत असते. तर ही खणाची जी साडी आहे किंवा ही जी इरकल बॉर्डर आहे ना, ह्याला चिक्की बॉर्डर म्हणतात ह्या प्रकाराला, तर ही कर्नाटकातली खासियत आहे. कर्नाटकात बेळगाव वगैरे किंवा सोलापूर ह्या भागामध्ये ह्या साड्या विणल्या जातात. सोलापूर वगैरे किंवा बेळगाव वगैरे ह्या भागामध्ये ह्या साड्या विणल्या जातात. त्यामुळे ही अशी चिक्की बॉर्डर गोल्डन कलरची आहे, त्यामुळे ह्याच्यावरती दोन्ही प्रकारचे दागिने चालतील, ऑक्सिडाईज आणि सोनेरी रंगाचे पण दोन्ही प्रकारचे चालतील. तर सरस्वती, शारदा, तर सरस्वतीचं मंदिर आहे बासरला आणि बरेच लोक त्यांच्या लहान मुलांना जे शाळेत जाणारे किंवा अगदीच छोटे बाळं असतात तर त्यांना तिथे घेऊन जातात. आम्ही पण घेऊन गेलेलो होतो आमच्या दोन्ही मुलांना तिथे बासरला. सरस्वतीचं मंदिर असणारं हे एकमेव जागा आहे जे बऱ्यापैकी चर्चित आहे. आणि इथे गंमत काय असते माहिती का, इथे ना पाटी, पेन्सिल, वह्या, पेन हे सगळं बाहेर प्रसाद म्हणून असतं आणि हे प्रसाद म्हणून विकलं जातं. हे किती कौतुकास्पद आहे नाही का, की लहान मुलांना शिक्षणाची गोडी लागावी म्हणून आईवडील अगदी आपुलकीने आवर्जून इथे मुलांना घेऊन जातात सरस्वतीच्या दर्शनाला शाळेत टाकण्याच्या आधी. तुमच्यापैकी किती जणांना या गोष्टीची माहिती होती? कॉमेंट करून नक्की सांगा, मला ऐकायला आवडेल. तर सरस्वती हे म्हटलं की मला आठवतात ते माझ्या लहानपणीचे दिवस. माझ्या लहानपणी म्हणजेच माझं माहेर आहे चांदवडचं आणि चांदवडला नेमिनाथ जैन शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. तर मी जेव्हा लहान होते तेव्हा शाळेमध्ये जेव्हा जात होते तेव्हा आमच्या शाळेमध्ये असं पूर्ण सगळी शाळा भरलेली असायची, सकाळची प्रार्थनेची वेळ असायची आणि तेव्हा दादा रोज सकाळी धावत पळत त्यांचे बरेच हे असायचे, म्हणजे ते ह्याला शिकवत असायचे, व्होकेशनल कोर्सेसला शिकवायचे, पॉलिटेक्निकला शिकवायचे, जिथे जिथे शिक्षकांची कमी असायची इंग्लिश शिकवणाऱ्या, तिथे तिथे दादा आवर्जून शिकवायला जायचे. तर असं करून ते धावत पळत, माझी आजी तेव्हा आजारी होती, माझी आजी बेड रिडन होती, तर तिचं घरातलं सगळं आवरून आणि दादा शाळेमध्ये पोहोचायचे प्रार्थनेच्या वेळेला. आणि आमच्या शाळेला सगळ्या पटांगणामध्ये आम्ही सगळे मुलं उभे असायचो आणि असा एक जिना केलेला होता. तर तो असा गोल असा जो हे होता, पोर्शन होता, तर तो आमच्या समोर येणारा असा एल शेपमध्ये असा तो जिना होता वरती जाणारा. तर तो जो गोल पोर्शन होता ना, त्याच्यावरती माईक ठेवलेला असायचा आणि रोज सकाळी दादा ती शाळेच्या वेळेला ती प्रार्थना घ्यायची, सरस्वती वंदना. आणि तेव्हापासून आम्हाला सगळ्या मुलांना, एवढे चांदवडचे मुलं आहेत नेमिनाथ जैन शाळेमध्ये शिकलेले, त्यांना ही प्रार्थना शिकवावी लागली नाही, त्यांना ती आपोआप पाठ झाली. कसं असतं पहा काळाचा महिमा. जेव्हा तुम्ही लहान असतात ना, तेव्हा तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या ह्याच्याबद्दलचं फारसं असं हे जाणवत नाही. पण जसे जसे तुम्ही मोठे होतात, तुम्हाला जेव्हा आईवडिलांची जाणीव होते, जेव्हा तुमचे मुलं होतात आणि जेव्हा तुमचे आईवडील म्हातारे व्हायला लागतात, तेव्हा तुम्हाला आईवडिलांच्या सगळ्या कष्टांची आणि त्यांनी आत्तापर्यंत जी मेहनत केलेली असते तुमच्यासाठी, त्या सगळ्याची जाणीव व्हायला लागते. आणि जेव्हा आईवडील थकायला लागतात, तेव्हा तुम्हाला तो सगळा असं वाटतं की तो काळ परत एकदा जाऊन आणि रोखून यावा आणि त्या काळामध्ये परत एकदा जावं, तुमच्या आईवडिलांना जाऊन आणि भेटावं. ते जेव्हा यंग होते तेव्हा ते काय करत होते, ते कसे वागत होते, ते कसं काय हे करत होते, त्यांचं आयुष्य कसं होतं, याच्याबद्दलची तुमची उत्सुकता ही कायम असते. तर आपण जेव्हा मोठे होतो तेव्हा आईवडील म्हातारे होतात आणि आपल्याला बरेच वर्ष हे लक्षातच येत नाही की आपला बाप म्हातारा होतोय, आपले वडील म्हातारे होत आहेत. आणि मग अचानक ज्या दिवशी ते जाणवतं आणि तेव्हा तुम्हाला जे काही हरवल्याचा फील येतो, यात्रेमध्ये जसं हरवल्यावरती फील येतो ना, तसा फील येतो, तो मात्र तुमचा आयुष्यभर कायम टिकतो. आणि जेव्हा तुमचे वडील किंवा आई यापैकी कोणीही जातात, तेव्हा तुम्हाला जो तुमचं बालपण संपल्याचा जो फील येतो ना, तो मात्र आयुष्यभर राहतो. तुमचं बालपण हे तुमचे आईवडील असेपर्यंतच त्यांच्यापाशी सुरक्षित असतं. आईवडील गेले की तुमचं बालपण हे संपतं. मग तुम्ही कितीही वर्षाचे असा, तुमचं बालपण हे तिथेच संपतं. तर मला आजही ती गोष्ट चांगली लक्षात आहे की दादा त्या ह्याच्यापाशी येऊन, त्या माईकपाशी येऊन आणि सरस्वती वंदना म्हणायचे. चला तर आज सरस्वतीचा हे आहे, सरस्वती वंदना म्हणूया. या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सरस्वतीची कृपा तुमच्या सगळ्यांवर अशीच कायम राहो. धन्यवाद. minal adwait.